श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. तुम्ही बऱ्याच जणांच्या देवघरामध्ये एक छोटासा गडू पाण्याने भरून ठेवलेला बघितला असेल किंवा तुमच्या स्वतःच्या सुद्धा देवघरामध्ये तुम्ही ठेवलेला असेल. माझ्या सुद्धा देवघरामध्ये मी ठेवलेला आहे. पण हा पाण्याने भरलेला छोटासा गडू आपण देवघरामध्ये का ठेवतो? हे ठेवल्याने आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या घरामध्ये काय बदल घडतात, काय फरक पडतो आपल्याला? हे जे आपण पाणी भरून ठेवलेलं आहे हे छोट्याशा गडूमध्ये, या पाण्याचे विविध जे उपाय आहेत ते आपण करू शकतो. कोणताही टोटका न करता, कोणताही उपाय न करता फक्त या पाण्याने आपल्या आयुष्यामध्ये इतके सारे बदल होऊ शकतात. त्याचबरोबर हा जो गडू असतो तर हा कोणत्या धातूचा आपल्या देवघरामध्ये ठेवावा हा सगळ्यात मोठा प्रश्न. आणि हे जे पाणी आपण गडूमध्ये घेतोय तर हा गडू देवघरामध्ये कुठे ठेवावा, ह्या गडूचं स्थान कुठे आहे देवघरामध्ये आणि हे पाणी कधी बदलावं, काय बदलावं याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सुरुवातीला कोणत्या धातूचा हा गडू घ्यावा, तर तुम्ही तांब्याचा, पितळेचा, चांदीचा, अगदी म्हणजे तुम्हाला ह्यापैकी काही शक्य नसेल, घेणं शक्य नसेल तर असं काही नाही की तुम्ही ह्याचंच ठेवा आणि तुम्ही इथूनच घ्या, तिथूनच घ्या, महागाचंच घ्या, अजिबात नाही. अगदी तुमच्या घरामध्ये छोटासा स्टीलचा जरी गडू असेल, त्याच्यावर पेला असेल, तो तुम्ही ठेवला तरीही चालेल, काही हरकत नाही. आता बघा, देवघर आपलं छोटं असतं, खूप काही असं मोठं नसतं, प्रशस्त नसतं की आपण मोठा तांब्या वगैरे भरून ठेवावा, म्हणून हा छोटासा गडू जो असतो साईजने तो आपण देवघरात ठेवतो, कारण जागा सुद्धा याला कमी लागते. बाकी असं काही नाहीये की हीच साईज असावी किंवा ह्याच धातूचा असावा, इथूनच घ्यावा तिथूनच घ्यावा, असं अजिबात काही नाही. शेवटी बघा, आपला भाव महत्वाचा असतो. अगदी तुम्ही म्हणजे छोटंसं मातीचं गडू किंवा छोटासा पेला, त्याच्यावर प्लेट जरी ठेवली ना, तुमच्याजवळ नाहीये तोपर्यंत तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. किंवा छोटासा ग्लास असतो बघा, तो ठेवला तरीही चालेल. पण जेव्हा तुम्हाला कधी शक्य होईल, महाराजांच्या कृपेने नक्कीच शक्य होईल, तेव्हा असा एक गडू आणि त्यावर छोटासा पेला हे आपण घेऊ शकता आणि हे देवघरामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. आता हे का ठेवायचं आहे, तर आपण जेव्हाही बघा देवपूजा करतो किंवा कोणतंही स्तोत्र असेल, मंत्र असेल, कोणतीही सेवा करतो, तर त्यावेळेला सर्वात अगोदर आपण दिवा लावतो, दीप प्रज्वलन करतो आणि त्याच्यानंतर जी कोणती आपली सेवा आहे ती आपण करतो. म्हणजे काय की अग्निदेवतेच्या साक्षीने आपण सेवा करत असतो आणि असं म्हटलं जातं की अग्निदेवतेच्या साक्षीने केलेली सेवा किंवा अग्निदेवांना साक्षी ठेवून दाखवलेला जो नैवेद्य असतो तोच देव जे आहेत ते ग्रहण करत असतात. म्हणजे एवढं अग्नीला महत्व आहे. त्याच प्रकारे बघा, जेव्हाही आपण देवपूजा करतो, स्तोत्र मंत्र वगैरे करतो, तर बऱ्याच जणांना त्यांचं मन एकाग्र होत नाही, सेवेमध्ये त्यांचं मन लागत नाही. ते वाचन तर करतायत तोंडाने, बोटं तर फिरवतायत त्या ग्रंथावर, पण डोक्यामध्ये दुसरे खूप सारे विचार आहेत, मन एकाग्र होत नाहीये, सेवेमध्ये लक्ष नाहीये, फक्त वाचन तोंडाने सुरू आहे आणि डोक्यात दुसरे 100 विचार.
तर तुमचं हे मन एकाग्र व्हावं, तुमच्यातली जी निगेटिव्हिटी आहे ती दूर व्हावी, यासाठी हा जो गडू आहे पाण्याने भरून ठेवलेला अतिशय प्रभावशाली आहे. तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का की पाण्यामध्ये स्मरणशक्ती आहे. पाण्याला आपण जेही सांगू, सकारात्मक असेल नकारात्मक असेल, ते शोषून घेण्याची शक्ती जी आहे, ती आकर्षण क्षमता जी आहे ती पाण्यामध्ये आहे. आणि जेव्हा असा हे गडू आपण आपल्या देवघरामध्ये ठेवतो तर त्यावेळेला हे जे पाणी आहे ते आपल्यातली जी काही निगेटिव्हिटी असते किंवा आपल्या सराउंडिंग, आपल्या आजूबाजूला जी काही नकारात्मकता असते ते शोषून घेण्याचं काम जे आहे ते हे पाणी करत असतं. म्हणजे हा त्याच्या मागचा भाव आहे आणि यामुळे छोटासा गडू जो आहे तो पाण्याने भरलेला आपण देवघरामध्ये ठेवत असतो. आणि दुसरं कारण म्हणजे की महाराजांसाठी, देवांसाठी पाणी, आपण देवपूजा झाली की नैवेद्य दाखवतो, मग नैवेद्यासोबत आपण पाणी सुद्धा, म्हणजे जेव्हा आपण जेवायला घेतो तेव्हा आपण ग्लासमध्ये पाणी सुद्धा घेऊन बसतो, तर देवांसाठी पाणी म्हणून हा दुसरा भाव, त्याच्यामुळे सुद्धा हा जो गडू आहे तो आपण देवघरामध्ये ठेवत असतो. आता हा देवघरामध्ये कुठे ठेवावा, तर नेहमी बघा आपण जेवण करताना ताट जे असतं, आपले जेवणाची ताट, ते आपल्या उजव्या हाताला असतं आणि नेहमी पाण्याचा तांब्या असू द्यात, ग्लास असू द्यात, बॉटल असू द्यात, ती आपल्या डाव्या हाताला असते. तर देवघरामध्ये काय करायचं की हा जो गडू आहे, तुम्ही जर समोर जिथे नैवेद्य आपण छोट्याशा वाटीमध्ये साखर असू द्या, फळ असू द्या, काही असू द्या, जो नैवेद्य दाखवता तर आपल्या उजव्या हाताला, आपल्या डाव्या हाताला नैवेद्याची वाटी आणि आपल्या उजव्या हाताला हा जो पाण्याने भरलेला गडू आहे तो ठेवायचा, जर नैवेद्याच्या बाजूला ठेवायचा असेल तर. म्हणजेच काय की महाराजांच्या डाव्या हाताला हा जो गडू आहे, म्हणजे उजव्या हाताला महाराजांच्या नैवेद्य आणि डाव्या हाताला नैवेद्याच्या वाटीच्या बाजूला हा जो गडू आहे तो ठेवायचा नैवेद्याच्या समोर ठेवताना. आणि तुम्ही जर महाराजांच्या फोटोच्या बाजूला किंवा मूर्तीच्या बाजूला ठेवणार असाल तर महाराजांच्या डाव्या हाताला डाव्या साईडला हा जो गडू आहे तो पाण्याने भरलेला तुम्हाला ठेवायचा आहे. आता देवघर छोटं आहे, महाराजांची मूर्ती किंवा फोटो आहे, मग तिथे हा गडू ठेवण्यासाठी जागा नाहीये, तर देवघरामध्ये तुम्ही समोर अगदी देवघराच्या समोर तुमच्या महाराजांच्या डाव्या हाताला म्हणजे तुमच्या उजव्या हाताला कुठे साईडला वगैरे जागा असेल तर तुम्ही तिथे ठेवला तरी चालतो. किंवा सगळ्यात साधं सोपं मी 90% बऱ्याच वेळेला की आपण नैवेद्य दाखवताना नैवेद्याच्या वाटीच्या उजव्या हाताला म्हणजे आपल्या उजव्या हाताला आणि महाराजांच्या डाव्या हाताला नैवेद्याच्या तिथे हा जो गडू आहे तो मी ठेवत असते. तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. किंवा देवघरामध्ये तुमची जी ईशान्य दिशा आहे किंवा जी उत्तर दिशा आहे देवघरामध्ये हा ईशान्य कोपरा आहे, ही उत्तर दिशा आहे, त्या दिशेला तुम्ही ठेवलं तरी चालेल. म्हणजे मी एक तुम्हाला ऑप्शन देत आहे की हे शक्य नसेल तर ते, ते शक्य नसेल तर ते, पण सगळ्यात साधं सोपं नैवेद्य, आपण नैवेद्याची वाटी ठेवली त्याच्या आपल्या उजव्या हाताला किंवा महाराजांचा फोटो मूर्ती असेल तर महाराजांच्या डाव्या हाताला हा जो गडू आहे तो ठेवायचा आहे. हा सकाळी देवपूजा करताना जेव्हा आपण नैवेद्य वगैरे दाखवतो तर त्यावेळेला भरून ठेवायचा किंवा जेव्हा आपण देवपूजा करतोय तर तेव्हा हे पाणी भरायचं आणि देवघरामध्ये ठेवायचं आहे. हे पाणी जे आहे आज भरून ठेवलं तर दुसऱ्या दिवशी पूजा करताना सुरुवातीला हे जे पाणी आहे ते बदलायचं. ह्या पाण्याचं काय करायचं, हे जे पाणी आहे तुमच्या घरातील जे इतर तुळस सोडून जे कोणतं झाड असेल तर त्या झाडाला तुम्हाला अर्पण करायचं आहे. हे पाणी जे आहे ते तुळशीला चुकूनही अर्पण करायचं नाहीये, कारण तुळस ही हरिप्रिय आहे. तुळशीचं विशिष्ट असं एक महत्त्व आहे. देवपूजेचं किंवा हे पाणी असेल कोणतंही पाणी तुळशीला अर्पण करायचं नाही. तुळशीला अर्पण करताना नेहमी स्वच्छ पाणी अर्पण करायचं आहे. पायंदळी येईल असं हे पाणी जे आहे ते कुठेही टाकायचं नाहीये, जसं की अंगणात असेल, बेसिनमध्ये वगैरे असेल असं हे पाणी टाकायचं नाही. तुमच्या घरामध्ये कुंडी झाडं वगैरे नसतील तर तुमच्या सोसायटीमध्ये, तुमच्या अंगणामध्ये कोणते तरी झाडं असतीलच ना, तिथे टाकायचं आहे. किंवा तुम्ही हे जे पाणी आहे तुमच्या घरामध्ये एक महाराजांचा आशीर्वाद, आता नैवेद्य दाखवताना हे पाणी आपण ठेवलेलं आहे तर महाराजांचा आशीर्वाद म्हणून तुमची जी कोणती मनोकामना असेल, जसं की आता काल आपण हे गडू भरून ठेवला तर आज काय महाराज असं असं माझ्या घरामध्ये निगेटिव्हिटी आहे ती दूर होऊ द्या, माझ्या घरामध्ये सकारात्मकता वाढू द्या, ही मनोकामना ते गडू जे आहे ते पाणी आपल्या समोर धरायचं आणि मनोकामना बोलून हे जे पाणी आहे एखाद्या फुलाने किंवा आंब्याच्या झाडाचं पान असेल त्याने आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. एखादी व्यक्ती बाधित असेल, आजारी असेल, तुम्ही ट्रीटमेंट वगैरे घेताय पण त्या व्यक्तीला काही फरक पडत नाहीये ट्रीटमेंटचा, तर त्या व्यक्तीच्या अंगावर तुम्ही हे पाणी शिंपडू शकता, आपल्या घरामध्ये हे पाणी शिंपडू शकता. तर या पद्धतीने या पाण्याचा उपयोग जो आहे तो आपल्याला करायचा आहे. आता निगेटिव्हिटी वगैरे शोषून घेण्यासाठी हे जे पाणी आहे ते आपण ठेवलेलं आहे, पण ज्या वेळेला हे आपण आपला गडू उजव्या हातामध्ये धरतो, त्या पाण्याकडे बघून महाराजांचं 11 वेळा नामस्मरण करतो, 11 वेळा त्यांचं नाव घेतो आणि तुमची जी कोणती इच्छा आहे, मनोकामना आहे ती बोलतो, तर त्यावेळेला ह्याचं जे तीर्थ बनतं आणि हे तीर्थ मग आपण आपल्या घरामध्ये वगैरे जे आहे ते शिंपडू शकतो किंवा तुम्ही थोडंसं हातावर घेऊन तुम्ही हे पिऊ सुद्धा शकता, हेही चालू शकतं. तुम्हाला जे ओके वाटेल ते तुम्ही करू शकता. श्री स्वामी समर्थ.